नमस्कार, मी प्रियंका, पुण्याची लेक आणि कोल्हापूरची सून या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर अचानक पाहुणे आले तर काय बनवायचं, हॉटेल स्टाईल पाहिजे. तर सगळेच जण पनीरची भाजी, मटर पनीर बनवतात, तर आज आपण वेगळं काहीतरी बनवूया. तर मी तेल टाकले, त्यामध्ये थोडे काजू घेतलेत, ते छान असे लालसर होईपर्यंत परतून घेतले. छान असे परतून घेऊन मी ते काढून घेतले. त्यानंतर मी 2 कांदे घेतले, ते छान असे तेलात परतून घेत आहे. त्यामध्ये मी टाकलेले 2 टोमॅटो, ते पण छान असं परतून घेतलेलं आहे. पाहुणे आले की काही सुचत नाही, त्याचप्रमाणे मग मला पण काही सुचत नव्हतं. मग मी आज मला आठवलं हे easy आणि पटकन बनतं, म्हणून मी हे मोस्ट ऑफ the time बनवते, जेणेकरून ना पनीर आणि मलईची गरज पडत. छान असं मी फ्राय करून घेतलेलं आहे. सुंदर असं फ्राय करून झालं. मी लसणाच्या 4-5 पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि 5-6 काजू टाकलेत आणि ते पण परतून घेतले. काजू आपण का टाकतो तर आपली ग्रेव्ही छान घट्ट बनवावी म्हणून. छान असं मस्त मी काढून घेतलेलं आहे. छान लालसर होईपर्यंत, मऊ होईपर्यंत वाटण वाटून घेतलं. आता मस्त असं मी तेलात ते वाटण टाकले. आपल्याला पनीर मसाला टाकायचा आहे 2 चमचे, 1 चमचा लाल तिखट टाकून मी ते दुधात मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी ते वाटण टाकून त्यामध्ये घरचा 1 चमचा मसाला टाकला आणि ते छान हलवून घेतलं. हे छान हलवले मी दुधात टाकून. त्यानंतर मी ते थोडं पाणी टाकून ग्रेव्ही छान अशी बाइंड होईन असं करून घेतलं. त्यानंतर मी वाटीत जे दुधात पनीर मसाला ते टाकलं होतं ते छान ओतून घेतले आणि चांगले हलवून उकळी घेऊन कस्तुरी मेथी छान उकळी आली आपल्या भाजीला, छान बनवलेला आहे. बघा आपला kaju masala कसा दिसतो घरच्या घरी. आणि आता मेन आपली कोथिंबीर. कशी वाटली तुम्हाला kaju masala? नक्की ट्राय करा. Thank you.